तर आता कडक असा उन्हाळा चालू झालेला आहे, तर मी समर स्पेशल, उन्हाळा स्पेशल तुमच्यासोबत शेअर करते ही रेसिपी थंडगार अशी. तर संत्रा प्रीमिक्स तयार करते मी आज. तर इथे मी संत्री घेतलेली आहेत, तर 4 संत्री घेतलेली आहेत, त्याच्या आता साली काढून घेऊया. तर बाजारातून आपल्याला प्रीमिक्स आणण्यापेक्षा आपण घरीही बनवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. तर मी प्रत्येक संत्र्याची साली काढून घेते. तर प्रीमिक्स जर हे करून ठेवले घरी तर वर्षभर हे प्रीमिक्स टिकते आणि जेव्हा आपल्याला उन्हाळ्यामध्ये याचा सरबत पिऊ वाटला तर तुम्ही हा सरबत कधीही पिऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व साली काढून झालेल्या आहेत, तर त्याच्या फोडी सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी चाळण घेतलेली आहे, चाळणीमध्ये या फोडी घातलेल्या आहेत. आता स्मॅश करून घेऊया. तर ही सर्वात सोपी ट्रिक आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्ही ह्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्या आणि ती बारीक केल्या तर तो रस निघू शकतो, पण यातील ज्या बिया असतात त्या बिया पूर्णपणे बारीक होतात मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याचा कडवटपणा उतरतो. म्हणून मिक्सरच्या भांड्याचा शक्यतो वापर करू नका. अशा पद्धतीने तुम्ही संत्र्यामधील रस काढा, म्हणजे त्यातील बिया जाणार नाहीत आणि कडवटपणाही येणार नाही रसला. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व रस काढून घेते स्मॅशरने आणि जो वरचा चोथा राहिलेला आहे तोही आता आपण पिळून घेऊया. तर मी अशा पद्धतीने हे सर्व काढून घेतलेलं आहे पिळून. तर तुम्ही बघू शकता रस मस्त निघालेला आहे. तर एक ग्लास भरून हा रस निघालेला आहे संत्र्याचा. तर ओरिजिनल हा रस निघालेला आहे, मी कलर अजिबात घातलेला नाही. तर बघू शकता तुम्ही. तर यामध्ये मी आता सरबतची टेस्ट थोडीशी आंबट असते म्हणून मी ते लिंबू पिळत आहे या रसमध्ये. तर इथे आपल्याला एक ग्लाससाठी एक लिंबू पिळायचा आहे आणि साखर इथे मी एक ग्लास घातलेली आहे. जेवढा रस होता तेवढी साखर घातलेली आहे. तुम्ही इथे 2 ग्लासही वापरू शकता. तर मी साखरेचा प्रमाण कमी थोडंसं करते. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल प्रीमिक्स तर तुम्ही इथे अजून एक ग्लास घालू शकता. एक ग्लास रसासाठी 2 ग्लास साखर घालू शकता. तर आता आपण ही साखर मेल्ट करायची नाही रसामध्ये, जशी आहे तशी ठेवायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथे ताटामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण ओतायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला चांगलं उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर 2 दिवस मी घरातच ठेवलेलं होतं. पहिल्यांदा घरातच ठेवायचं आहे, कारण की वाळल्यानंतर त्याचा काळपटपणा येऊ नये म्हणून. तर लगेचच उन्हामध्ये ठेवलं तर हे प्रीमिक्स आपलं काळं पडू शकते. तर एक दिवस झाल्यानंतर मी हे प्रीमिक्स असं मोकळं केलेलं आहे. तर साखर अशी जमा झालेली आहे रसासोबत. तर आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये हे एकत्र करायचं आहे. मी 2 ताटामध्ये ठेवलेलं होतं. तर 2-3 दिवस नंतर मी पुन्हा उन्हामध्ये वाळवलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे खडे रसाचे आपले असे झालेले आहेत, मस्त असे खडी साखर असते तशी ही खडी साखर वाळलेली आहे संत्र्याची. तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे रस साखरेमध्ये घातलेला.
तर हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. तर याचंच आपल्याला प्रीमिक्स बनवायचं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण स्टेप बाय स्टेप हे बारीक करून घेऊया. तर खूप सोपी पद्धत आहे. व्यवस्थितपणे जर रस काढला आणि तो उन्हामध्ये चांगलं वाळवून घेतलं तर प्रीमिक्स छान बनते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी ही आपली पावडर झालेली आहे संत्र्याची. तर जेवढी बारीक होता होईल तेवढी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर होममेड आपली ही संत्रा प्रीमिक्स तयार झालेला आहे. बाहेरून आणण्याची गरज नाही. भरपूर तुम्ही इथे संत्री घेऊन भरपूर रस काढून त्याचं प्रीमिक्स अशा पद्धतीने बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे. फक्त आपल्याला उन्हामध्ये वाळवायची वाट बघावी लागते. वाळल्यानंतर हे प्रीमिक्स आपलं लगेचच तयार होते. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर एक मोठा बाउल भरून आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर इथे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त प्रीमिक्स झालेलं आहे संत्र्याचं. जेव्हा आपल्याला सरबत पिऊ वाटेल तेव्हा आपण कधीही करू शकतो. आणि आता उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये संत्र्याचा ज्यूस आपल्या आरोग्यासाठी चांगलाच असतो. तर इथे मी काचेची भरणी घेतलेली आहे. तर काचेच्या भरणीमध्ये आपल्याला हे प्रीमिक्स साठवून ठेवायचं आहे. आणि इथे कोरडी करून घेतलेली आहे. पाण्याचा हात बिलकुल लावू नका भरणीला. आणि इथे मी तुम्हाला सरबत बनवून दाखवते. तर पहिल्यांदा मी इथे बर्फाचे खडे घातलेले आहेत. तर बर्फाचे क्यूब्स असे घालायचे आहेत आणि वरती आता आपण प्रीमिक्स घालूया. तर आपल्याला आता दुसरं काही घालण्याची गरजही लागणार नाही, कारण की आपण साखर लिंबू तर घातलेलं होतं प्रीमिक्स तयार करताना. फक्त आपल्याला बर्फ आणि थंड पाणी आणि प्रीमिक्स वापरायचं आहे. तर आता आपण थंड पाणी घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता हे चमच्याने मी मिक्स केलेलं आहे. सर्व प्रीमिक्स मिक्स झाल्यानंतर त्याचा कलर तुम्ही बघू शकता, संत्र्याचा आहे तसा हा कलर झालेला आहे. तर मस्त असं थंडगार आपलं हे ड्रिंक तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही प्रीमिक्स बनवून ठेवा आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार असे हे सरबत करून बघा. खूप छान टेस्ट लागते आणि घरच्या घरी हे ताजं आणि फ्रेश आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.